आपलं निम्म्याहून आयुष्य केवळ हा विचार करण्यात जातं की लोक काय म्हणतील, एखादी गोष्ट मला करायची आहे पण ती मी केली तर कोण काय म्हणेल, आणि यामुळे आपण निम्म्यापेक्षा जास्त आयुष्य ॲक्च्युली आपल्या मनाविरुद्ध जगत असतो. काल परवाचा एक प्रसंग तुमच्यासोबत शेअर करायचा होता म्हणून हा व्हिडिओ. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर झालं असं की आम्हाला बाहेरगावी जायचं होतं. जवळपास 2.5 ते 3 तासांचा प्रवास असेल आणि मग आत्ता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, कडक ऊन असतं बाहेर. सो ड्रेसमध्ये मी तितकीशी कम्फर्टेबल नव्हते, म्हणून मी आईला म्हटलं की आई मी सरळ टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट घालते. आई म्हटली नाही नाही, बाहेर जाताना तसं कसं जायचं. मी म्हटलं अगं आई त्यात काय होतं एवढं, मी गाडीत बसणार आहे आणि डायरेक्ट तिथे गेल्यानंतरच तर उतरणार आहे. ती म्हणाली पण वाटेत जर कोणी ओळखीचं भेटलं तर तसं बरं नाही दिसत आणि मग लोक काय म्हणतील. आणि मग माझा मूड थोडासा खराब झाला, बट नाईलाजाने ज्याच्यामध्ये मला अनकम्फर्टेबल वाटत होतं असा ड्रेस घालून मला जावं लागलं. सो प्रश्न हा होता की कोणीतरी भेटलं तर ते काय म्हणतील, आणि मग सहज एक विचार मनात येऊन गेला. जगाचा विषय सोडून द्या, भारताची लोकसंख्या किती आहे? जवळपास 140 कोटी. त्या 140 कोटी लोकांपैकी महाराष्ट्रामध्ये किती लोक राहतात? महाराष्ट्रातले आपल्या जिल्ह्यामध्ये किती राहतात? बरं, जिल्हा गाव सगळं सोडा, एवढ्या सगळ्या लोकांपैकी मला ओळखणारे लोक किती आहेत? 50, 100, 1000, फार फार तर 10,000. आता या 10,000पैकी म्हणजे एक आकडा पकडून चाललो, तुमच्या बाबतीत तुम्ही हे इमॅजिन करा, हे सगळेच्या सगळे लोक आपल्याला भेटतात का? नाही, त्याच्यातले काहीच जण भेटतात. बरं, ते नेहमी भेटतात का? नाही, कधीतरीच भेटतात. पण एवढ्या सगळ्या लोकांपैकी जे थोडेफार ओळखतात त्या थोड्याफारपैकी कोणीतरी एखादा भेटणार आणि भेटलेला माणूस आपल्याबद्दल काहीतरी बोलणार. बरं, तो बोलणार तर बोलणार, तो कधी आणि कुठे बोलणार? आपल्यासमोर तर तो बोलणार नाही. काय होईल, ती व्यक्ती बाहेर गेल्यानंतर, म्हणजे आपण तिथून निघून गेल्यानंतर त्यांच्यासोबत कोणी असेल किंवा मे बी त्यांच्या घरी किंवा मे बी आपल्याच ओळखीच्या आणखी कोणासोबत तरी हे डिस्कशन करेल की अरे तुला ती माहिती आहे का, ती आज बाहेर चालली होती आणि तरीसुद्धा टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्टवरतीच गेली. बरं, हे डिस्कशन आपल्यासमोर पण सुरू नाही आहे, पण ती व्यक्ती काय म्हणेल याचा मी विचार करते. दुसरा मुद्दा हा की आपल्याला आयुष्य किती मिळालंय? ऑन अन ॲव्हरेज एक 60 वर्षांचं आयुष्य आहे असं पकडून चाला. या 60 वर्षांच्या आयुष्यामध्ये असे किती दिवस असतील की ज्या दिवसांमध्ये ते लोक आपल्याला भेटतील, आणि ज्या दिवसांमध्ये ते भेटतील ते दिवस म्हणजे समजा एका दिवशी एक व्यक्ती मला भेटते, त्या दिवशी मी ठराविक एका ड्रेसवरती आहे म्हणून ती व्यक्ती माझ्याबद्दल काहीतरी मत व्यक्त करते, म्हणून मी माझं जे 60 वर्षांचं आयुष्य आहे ते असं जगायचं की ती व्यक्ती काय म्हणेल. म्हणजे थोडी विचार करण्यासारखी गोष्ट होती. म्हटलं एवढ्या सगळ्या लोकांमध्ये एखादी व्यक्ती भेटणार, ती आपल्यासमोर पण नाही बोलणार, आपल्या मागे जाऊन काहीतरी बोलणार, पण ती व्यक्ती बोलेल म्हणून आपण आपल्याला जसं हवंय तसं नाही राहायचं. दुसरा मुद्दा, ती व्यक्ती एकदाच भेटणार, पण ती एकदा जरी भेटणार असेल तरीसुद्धा ऑलमोस्ट आपलं आयुष्य आपण तसंच घालवायचं की असं पाहिल्यानंतर ती व्यक्ती काय म्हणेल. आता तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की फायनली मी काय केलं, तर ऑब्व्हियसली मी आईचं ऐकलं, कारण तिच्या भावनांचा आदर करणं आणि तिला कोणाकडून त्रास होऊ नये याची काळजी घेणं ही माझी जबाबदारी, माझं कर्तव्य आहे म्हणून. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही होती. दुसरा एक किस्सा, आमच्याकडे एक लहान मुलगा आहे, म्हणजे दोघे बहीण भाऊ आहेत. एक मागच्या I think 6 ते 7 दिवसांपूर्वीचा किस्सा असेल. छोटं बाळ भावाचं खेळत होतं आणि तो म्हणजे आम्ही त्याला पिल्लू म्हणतो, पिल्लू आला आणि तो एकदम असे जोरामध्ये काहीतरी बोलला, तो एकदम जोरात, आणि ते बाळ दचकलं. बाळ दचकल्यानंतर दुसऱ्या सेकंदाला पिल्लू त्याला म्हणाला, अरे घाबरतोस काय, गड्यासारखा गडी आहे की, गडी कुठं घाबरत असतोय. म्हणजे असं एकदम असं क्लिक झालं की पहिली दुसरीचा हा मुलगा, याच्या डोक्यामध्ये हे कुठून आलं असेल की गडी घाबरत नसतो. मी त्याला जवळ बोलवलं आणि म्हटलं, तुला काय म्हणायचंय, गडी घाबरत नसतो म्हणजे बाई घाबरते का? तर तो गप्प बसला, कारण तो थोडासा घाबरतो मला. मी परत विचारलं की गडी घाबरत नसतो म्हणजे बाई घाबरते का? तो काहीच नाही बोलला. मग मी त्याचे असे समोर त्याला बसवलं, हात पकडले आणि त्याच्यावर फक्त हात उगारला. हात उगारला की तो घाबरला. मग मी त्याला परत विचारलं, गडी घाबरत नसतो, तू का घाबरलास? आणि मग मी त्याला सांगितलं, म्हणजे दीदी पण शेजारी होती, त्याची बहीण, तिला बसवलं आणि मग म्हटलं की दीदी घाबरते का या गोष्टीला? दीदी रात्रीच्या अंधाराला घाबरते का? चोर आलेत म्हणून गोंधळ झाल्यानंतर दीदी घाबरते का? नाही. मग तू घाबरतोस, कसं काय घाबरतोस? मग त्याला तो डिफरन्स समजून सांगितलं. डिफरन्स म्हणण्यापेक्षा मी त्याला हे सांगितलं की या गोष्टी अशा नसतात की ती मुलगी आहे किंवा ती बाई आहे म्हणून तिने घाबरूनच राहिलं पाहिजे, मी माणूस आहे म्हणून मी घाबरलं नाही पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, लहानपणापासून मुलांमध्ये रुजवल्या जातात. न कळतपणे आपणच बोलत असतो. मुलगा रडायला लागला की अरे मुलगा आहेस की रडतोस कशाला, याचा अर्थ मुलींनी रडलं पाहिजे असं थोडीच आहे. सो इतक्या छोट्या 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 गोष्टी असतात, पण आपल्या आयुष्यामध्ये त्यांचा खूप मोठा परिणाम होत असतो, त्यांचा खूप मोठा रोल असतो.
आणखी एक उदाहरण, माझ्या ओळखीची जवळची एक मुलगी, तिचे आई वडील चांगल्या नोकरीला होते, बट आफ्टर that काही वर्षांचा कालावधी गेल्यानंतर वडील ड्रिंक करायला लागले. आई स्वतः कमवत असून जवळपास 1 लाखभर रुपयांचा पगार घेत असूनही तिला तिच्या आयुष्यामध्ये स्वतःसाठी 10 रुपयांची वस्तू जरी खरेदी करायची असेल तरीसुद्धा नवऱ्याची 10 वेळा परमिशन घ्यावी लागत असेल. मी असं म्हणत नाही आहे की परमिशन घेऊ नका किंवा तुम्ही भांडणं करा किंवा तुम्ही वाद घाला, पण एक स्वतःहून माणसाला कळलं पाहिजे की समोरच्या व्यक्तीचं पण एक आयुष्य आहे. आणि बऱ्याचदा म्हणजे हे तुम्ही तर ऐकलंच असेल की अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा जास्त मूर्ख असतो. मान देणं, त्याचा त्याचा सन्मान राखणं या गोष्टी वेगळ्या, पण अगदी म्हणजे आपल्या आयुष्यावरती दुसऱ्या कोणाचा तरी ताबा आहे की आपण श्वासही घेऊ शकत नाही स्वतःहून, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असू शकते? आणि तेही म्हणजे असं नाही की फक्त 1, 2, 3, 4 वर्षांसाठी हे आहे, सुरुवातीपासून ते मरेपर्यंत तसंच जगायचं आहे. आपल्याला माहिती नाही आहे की हे आयुष्य परत मिळेल की नाही मिळेल. मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही कसंही वागा, काहीही करा, हा माझा पॉईंट नाही आहे. योग्य अयोग्य आपल्याला समजलं पाहिजे. अर्थात आपले आईवडील जे आपल्याला सांगतात ते आपल्याच भल्यासाठी असतं, आपल्या चांगल्यासाठी असतं, हे मला 100% मान्य आहे आणि मी ते फॉलोसुद्धा करते. पण बऱ्याचदा म्हणजे गोष्ट सुरू झाली कुठून, टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्टपासून, तो मुद्दा मी समजू शकते, पण बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या ॲक्च्युली आपण फॉलो करायची आवश्यकता नसते, पण आपण त्या फॉलो करतो आणि त्याने आपल्याला पण त्रास होतो. आपल्या आयुष्यातले कितीतरी दिवस असतात जे आपण खरंच असं आनंदी स्वच्छंदपणे जगू शकतो, ते आपण जगू शकत नाही. पण काही गोष्टी ज्या आपण ऐकायला हव्यात त्या आपण ऐकायलाही हव्यात. जिथे आपण हा विचार करून की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील म्हणून स्वतःला अडवून ठेवतो, तिथे मात्र म्हणजे योग्य अयोग्य याचा विचार करून आपण डिसिजन घ्यायला हवेत, आपण तसं वागायला हवं असं मला वाटतं. कारण सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक, ते लोक जे तुमच्या आयुष्याचा पार्ट नसतात, ते लोक उद्या तुम्ही अडचणीमध्ये असताना तुमच्या पाठीशी कधीच उभे नसतात, ते लोक ज्यांना ॲक्च्युली तुमच्या लाईफशी, तुमच्याशी, तुमच्या लाईफमधल्या प्रॉब्लेमशी काहीही घेणं देणं नसतं, त्यांना फक्त त्यांचा दिवसामधला मनोरंजनासाठीचा एक टॉपिक हवा असतो आणि तो ते आपल्या माध्यमातून शोधत असतात. तुम्ही ही गोष्ट पण बऱ्याचदा पाहिली असेल की काही लोक फटकळ असतात किंवा काही लोक अगदी स्पष्टपणे बोलतात किंवा काही लोक इतके निर्भीड असतात, कोणाची भीडभाड बाळगत नाहीत. तुम्ही कधी पाहिलं का की अशा लोकांना कोणी टॉर्चर केलं आहे किंवा अशा लोकांशी कोणी हुज्जत घालतंय किंवा अशा लोकांशी कोणी वाद घालतंय किंवा अशा लोकांबद्दल कोणी डिस्कशन करतंय? सरळ म्हणतात नको रे बाबा, तो फार फटकळ आहे, ती फार फटकळ आहे, त्याच्याबद्दल बोलायला पण नको.
पण जो माणूस फार म्हणजे खूप शांत, गरीब, खूप अगदीच म्हणजे सगळ्यांना समजून घेऊन वागणारा असतो, त्या माणसाला मात्र सगळ्या बाजूंनी लोक त्रास देण्याचा प्रयत्न करतात. आपण फटकळ असायलाच हवं असं नाही, पण आपण तितकं स्ट्रॉंग असायला हवं की प्रत्येक वेळी लोक काय म्हणतात म्हणून आपण आपल्या डिसिजन्स बदलायला नकोत. ऑब्व्हियसली मी माझा डिसिजन बदलला तो यासाठी नाही बदलला की लोक काय म्हणतील, तो मी याच्यासाठी बदलला की माझ्या आईला वाईट वाटू नये. पण ही गोष्ट आपल्याला पण समजली पाहिजे की तुम्ही सोनं खाल्लत तरी लोक नावं ठेवणार आहेत की फार पैसा आला वाटतं याच्याकडे, माजलाय. तुम्ही शेण खाल्लत तरीसुद्धा लोक तुम्हाला नावं ठेवणार आहेत, अरे रे काय दरिद्री आहे. तुम्ही दोन्ही न खाता तुम्ही उपाशी जरी राहिलात तरीही लोक तुम्हाला नावं ठेवणार आहेत. तुम्ही डिसाईड करायचं आहे सोनं खायचं आहे, शेण खायचं आहे, तुम्हाला कसं राहायचं आहे. कारण लोकांचं काय, लोक बोलतच राहणार, त्यांचं कामच आहे ते बोलणं आणि त्याच्यातून आनंद घेणं. पण या गोष्टीचा नक्की विचार करा, किती लोक मला ओळखतात, किती दिवसांसाठी ते माझ्यासोबत असणार आहेत, किती दिवस माझा त्यांच्याशी संपर्क येणार आहे, माझं आयुष्य किती दिवसांचं आहे आणि ते मला कसं जगायचं आहे. मी तरी याच मताची आहे की आपल्याला जे पटतं, आपल्याला जे वाटतं, ऑब्व्हियसली आपल्यापेक्षा मोठ्या ज्याला अनुभव आहे अशा माणसाचा सल्ला तिथे घेतला पाहिजे. बेसिकली आपल्या फॅमिली मेंबर्सचा, आपल्या आईवडिलांचा सल्ला तिथे आपण घेतला पाहिजे. पण अगदीच दबून राहायचं, अगदी प्रत्येक गोष्टीतच सारखं हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, तो काय म्हणेल, तो काय म्हणेल म्हणून शेलमधून बाहेरच निघायचं नाही, या गोष्टी करायला नकोत. आणि म्हणूनच कदाचित आयुष्यामध्ये हा डिसिजन माझा म्हणजे यूट्यूबवरती येणं असेल, लोकांसोबत बोलणं असेल, ऑब्व्हियसली या गोष्टीलासुद्धा सगळेच ॲप्रिशिएट करतील जरुरी नाही आहे, पण ही गोष्ट मला आनंद देते, या गोष्टीमुळे मला कुठेतरी समाधान मिळतं, तर ऑब्व्हियसली ती मी करणारच आहे. तुमचं याच्याबद्दल मत काय आहे आणि अशा कुठल्या गोष्टी आहेत की बऱ्याचदा लोक काय म्हणतील या विचाराने आपण स्वतःचं पण नुकसान करून घेतो. बऱ्याचदा आपण त्या गोष्टी बोलत नाही, बऱ्याचदा आपण व्यक्त होत नाही, बऱ्याचदा आपल्याला जे हवं आहे ते आपण करू शकत नाही, फक्त लोक काय म्हणतील या विचाराने. कधी तुम्ही असा अनुभव घेतलाय का की तुमचं नुकसान केवळ या विचाराने झालंय की लोक काय म्हणतील? तर मला कमेंटमध्ये तो प्रसंग नक्की सांगा. आजचा हा विषय तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण अगदी काल परवाच्याच एक्सपिरियन्सवरून मी तुमच्यासोबत हे बोलत होते आणि तुम्ही पण हा एक्सपिरियन्स घेतलाच असेल तर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्यासोबतच या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.